नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत दोन्ही बायका गेल्या सोडून म्हणून जन्मदात्यानेच केला मुलीचा खून. ही घटना धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील नादर्डे या छोट्याशा गावातील रहिवासी अनिल गुलाबसिंग पावरा या आदिवासी समाजातील कष्टकरी तरुणाचे 4.5 वर्षापूर्वी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे यशोदाबरोबर लग्न झाले होते. लग्नानंतर अनिल आणि यशोदा हे दोघेही मोलमजुरी करून आपल्या संसाराचा गाडा चालवत होते. पोटापुरता पैसा मिळत असला तरी ते सुखासमाधानाने जीवन जगत होते. त्यांचा संसार सुरळीत सुरू होता आणि या दिवसातच यशोदाला दिवस गेले आणि या दाम्पत्याच्या आनंदात भर पडली. मुलीच्या जन्माने ते दोघेही आनंदित झाले होते. पूजा असे तिचे नाव त्यांनी ठेवले होते. सगळं काही अगदी सुरळीत चालू होतं. सुखाचा संसार करत असतानाच अनिल यशोदाच्या संसाराला दृष्ट लागली. त्याला कारण होते अनिलचे दारू पिणे. अनिल हा प्रमाणात दारू पित असे. त्याला त्याच्या बायकोची त्यावेळेस कोणतीही हरकत नव्हती. परंतु हळूहळू त्याचे हे पिण्याचे प्रमाण वाढू लागले आणि संसारात पैसा कमी पडू लागला. कमावलेले पैसे अनिल हा दारूत उडवू लागल्यामुळे संसाराचा गाडा चालवताना यशोदाची दमछाक होऊ लागली. यशोदा ही कसाबसा संसार रेटत होती, पण आता तिला अनिलच्या दारू पिण्याचा त्रास होऊ लागला. अनिल हा दारू पिऊन घरी आल्यावर तिला शिवीगाळ करू लागला व तिला मारहाणही करू लागला. तिच्याशी भांडण करत तो तिच्या आईवडिलांचा उद्धारही तो करू लागला. आतापर्यंत सगळं काही निमूटपणे ऐकून घेणारी आपली बायको आपल्याला उत्तरे देत आहे हे पाहून त्याचा पारा वाढला व त्याच्यामधील वाद हा वाढतच होता. त्यामुळे त्या दोघांचे पटेनासे झाले होते. यशोदा ही अनिलच्या वागण्याने वैतागली होती. आपण अनिलच्या सहवासात राहिले तर अनिल हा एक दिवस आपला जीव घेईल या भीतीने ती आपल्या माहेरी निघून गेली. ती अनिलच्या भीतीने माहेरी निघून गेली असली तरी तिच्या मनात त्याला चांगलाच धडा शिकावा असे वाटत होते. या उद्देशाने तिने आपल्यासोबत आपल्या मुलीलाही नेले नाही. पूजा ही 2 वर्षाची होती. बायको सोडून गेल्याने अनिल अनिलला वेळेवर जेवण मिळेना व त्या लहान मुलीला सांभाळणेही त्याला अवघड होऊ लागले. पण अनिलचा त्याला नाईलाज होता. अनिल हा मोलमजुरी करून आपल्या लहान मुलीला सांभाळत होता. त्यावेळी त्याचे शेजारी पाजारी आणि नातेवाईक पूजाला सांभाळण्यात त्याला मदत करू लागले. पूजा आणि स्वतःचे हाल होऊ नये म्हणून अनिल हा यशोदाच्या माहेरी जाऊ लागला व तो तिच्याकडे परत येण्यासाठी क्षमा याचना करू लागला. पण आपल्या आईवडिलांना घाणेरड्या शिव्या देणाऱ्या नवऱ्यासोबत संसार करायला तिचं मन काही तयार होत नव्हतं. सर्व प्रकारचे प्रयत्न करूनही यशोदा नांदायला तयार नाही म्हटल्यावर अनिलने यशोदाबरोबर कायदेशीर घटस्फोट घेतला. यशोदाबरोबर घटस्फोट झाल्याने अनिलचे दुसरं लग्न करण्याचा मार्ग मोकळा झाला होता. अनिलचे आणि त्याच्या मुलीचे होणारे हाल नातेवाईकांना पाहवले जात नव्हते, म्हणून त्यांनी अनिलचे मन वळवून त्याचे एका गरीब कुटुंबातील मुलीशी लग्न लावून दिले. त्या मुलीचे नाव ज्योती असे होते. दुसऱ्या बायकोशी अनिलने जुळवून घेत चांगला संसार सुरू केला. पण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही या म्हणीप्रमाणे अनिल पुन्हा दारू पिऊ लागला. अनिलची दुसरी बायको ज्योतीने अनिलला समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो समजून घेण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. शेवटी परिस्थिती ही सहनशीलतेच्या बाहेर गेली आणि अनिलची दुसरी बायको ज्योती ही त्याला सोडून आपल्या माहेरी निघून गेली. त्याची दुसरी बायकोही त्याला सोडून गेल्याने आणि त्याची पहिल्या बायकोपासून झालेली पूजा नावाची मुलगी हे दोघेच घरी होते. पूजाला जेवू खाऊ घालायचे आणि मोलमजुरी करायची वेळ अनिलवर आली होती. त्यामुळे तो फार वैतागला होता. पूजाला आईची आठवण आली की किंवा भूक लागली की ती 3 वर्षाची पूजा रडायची. तेव्हा तिची समजूत काढण्याऐवजी अनिल हा तिला रागाच्या भरात मारहाण करायचा. तेव्हा शेजारी पाजारी किंवा जवळचे नातेवाईक पूजाच्या मदतीला धावून येत असत. बुधवार दिनांक 5 जून 2024 रोजी रात्री अनिल हा मद्यधुंद अवस्थेत होता. त्यामुळे त्याने स्वयंपाक काही केला नव्हता व मुलीलाही काही खायला आणले नव्हते. त्यामुळे त्या लहान मुलीला कडाडून भूक लागली होती. तिला दिवसभर काही खायला मिळाले नव्हते म्हणून ती रडू लागली. पूजा ही आता 3 वर्षाची झाली होती. ती खाण्यासाठी रडते म्हटल्यावर अनिलने तिला जवळ घेऊन समजवायला हवे होते.
पण तसे न करता त्याने तिला धमकावून रडू नको असा दम दिला. पण भुकेने व्याकुळ झालेल्या पूजा ही काही रडायची थांबेना. रात्रीची वेळ होती. अनिल हा दारूच्या नशेत होता आणि पूजाचं रडणं त्याला काही सहन होत नव्हतं. त्याने रागाच्या भरात घराबाहेर पडलेले लाकडाचं दांडकं हातात घेतलं आणि त्या दांडक्याने त्या 3 वर्षाच्या मुलीच्या डोक्यावर वार केले. डोक्यात लाकडाचा घाव पडताच बालिका जमिनीवर कोसळली आणि शांत झाली. पूजाचे रडणे बंद झाले, पण ते का बंद झाले याकडे लक्ष न देता दारूच्या नशेतच तिचा बाप अनिल हा झोपी गेला. सकाळी अनिलला जाग आली तेव्हा त्याला पूजा ही निपचित पडलेली दिसली. त्याने पूजाला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती गतप्राण झालेल्या पूजाला पाहून अनिलला घाम फुटला. आपल्या हातून आपल्या मुलीचा खून झाल्याचा पश्चाताप करण्याऐवजी त्याने तिच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याचा प्लॅन आखला. घरात पूजाचा मृतदेह ठेवून घराला बाहेरून बंद करून तो घरामागच्या वन खात्याच्या हद्दीत निर्जन स्थळ निवडून तेथे त्याने खड्डा केला व तो परत घरी आला. आपल्या मुलीचा मृतदेह एका गोणपाटात टाकून तो त्याने खड्डा खणलेल्या ठिकाणी नेला व त्या खड्ड्यात तो मृतदेह टाकला व वरून माती लोटून तो घरी परत आला. परिसरात खेळणारी पूजा ही जवळच्या नातेवाईकांना आणि शेजाऱ्यांना दिसत नव्हती, म्हणून त्यांनी अनिलकडे पूजाबाबत विचारणा केली. कुणाला त्याने नातेवाईकाकडे गेल्याचे सांगितले तर कुणाला त्याने गावाला गेल्याचे सांगितले. हे सांगताना तो समोरच्याची नजर चुकवत असल्यामुळे शेजाऱ्यांना आणि नातेवाईकांना त्याची शंका येऊ लागली. कारण कधीकधी अनिल हा आपल्या मुलीला निर्दयीपणे मारहाण करायचा हे त्यांना माहिती होते. त्यामुळे मनातून ते सर्वच हादरले होते. आपल्या शंकेचे निरसन करण्यासाठी त्यांनी गावच्या पोलीस पाटील यांच्याशी संपर्क साधून आपली शंका त्यांच्याकडे व्यक्त केली. पोलीस पाटील यांनी तात्काळ अनिल पवरा याला गाठले आणि त्याला विश्वासात घेत त्याच्या मुलीबाबत विचारले असता अनिलने त्यांना उडवाउडवीची उत्तरे दिल्यामुळे त्याच्यावरील संशय हा अधिकच बळावला. तेथील पोलीस पाटलांनी शिरपूर पोलीस स्टेशनला सदरहू संशयास्पद घटनेची माहिती दिली. त्यानंतर शिरपूर पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी अनिल पवरा याला चौकशीसाठी ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने आपणच आपल्या मुलीचा खून करून तिचा मृतदेह खड्डा खणून पुरल्याचे पोलिसांना सांगितले.
पोलिसांनी अनिल पवार याच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास हा पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.